वनरक्षकानं केला पदाचा गैरवापर, शेतकऱ्यांना विनाकारण ठोठावला दंड, शेतकऱ्यांमध्ये संताप. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात असलेल्या जनुना बीट येथील वनरक्षकाने पदाचा गैरवापर करून काही शेतकऱ्यांना विनाकारण बोगस दंड ठोठावण्याचा गंभीर व धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. अशा बेजबाबदार खोटी कारवाई करणाऱ्या बीट जमादार वनरक्षकास धडा शिकवावा. याबाबत प्राप्त माहिती अशी की माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मिळालेल्या माहितीनुसार खामगाव तालुक्यात येत असलेल्या जनुना बीटचे वनरक्षक BM Dabherao यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत येथील काही शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातील झाडे कापले नसतानाही विनाकारण खोटे आरोपपत्र दाखल करून शेतातील झाडे कापल्यामुळे प्रति 500 रुपयेप्रमाणे PRO दंड ठोठावलाय. मात्र या प्रकारामुळे वन विभागाचे अधिकारी अथवा वनरक्षक आपल्या पदाचा गैरवापर कशा प्रकारे करत आहेत हे सत्य उघडकीस आलंय. जनुना बीटचे वनरक्षक BM Dabherao यांनी काही वर्षांपूर्वी भंगारमध्ये पडली असलेल्या टाटा 407 क्रमांक MH 27 A 4011चा वापर करून शेतातील वृक्षतोड व वाहतूक केल्याचे खोटे आरोपपत्र तयार करून शेतकऱ्यास PRO दंड ठोठावला असे वन विभागाच्या कार्यालयात नोंदही करण्यात आल्याचं समजतंय. मात्र गंभीरजनक बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यास दंड ठोठावलाय त्या शेतकऱ्यांना आपल्या वन विभागाच्या वतीने दंड ठोठावण्यात आल्याचं माहीत नव्हते. विशेष म्हणजे या कारवाईत दाखवण्यात आले होते की टाटा 407 हे वाहन देखील कित्येक वर्षापासून भंगार अवस्थेत पडलेलं आहे. तर मग वन विभागाने या वाहनावर जर कारवाई केली तर हे जप्त केलेत का? केले असतील तर हे वाहन कुठं आहे असा सवाल नागरिक करत असून गमतीचा भाग म्हणजे सदर कारवाईत दाखवण्यात आलेले टाटा 407 MH 27 A 4011 क्रमांकाचे हे वाहन कित्येक वर्षापासून भंगार अवस्थेत असून हे संबंधित शेतकऱ्याच्या अधीनस्थच पडले आहे. या धक्कादायक घटनेवरून तरी वन विभागाचे कर्मचारी अथवा वनरक्षक कशाप्रकारे बोगस कारवाई करून शासनाच्या डोळ्यात धूळ फेकत असल्याचं दिसत आहे. संबंधित वन विभागाचे अधिकारी अथवा राज्याचे वनमंत्री वनरक्षक BM Dabherao यांच्यावर कठोर कारवाई करून यांना धडा शिकवेल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, संपादक, बुलढाणा.
नाम बोलो तुम्हारा.
मेरा नाम है शेख जफीर.
पूरा?
शेख जफीर शेख अब्दुल्ला.
गांव का नाम?
वसाड़ी.
20/7/2022 में वन गुना जारी हुआ था. वन विभाग वाले का कहना है कि तुम्हारे खेतों में से एक झाड़ काटा था.
नहीं काटा हुआ नहीं.
500 रुपये दंड भी किया था आपको.
नहीं, अभी आए नहीं, कुछ नहीं आया अपने खेत में.
कोई पत्रवार वगैरह वन विभाग से तुम्हारे को?
नहीं, पत्रकार आया ना, क्या है?
फिर उन्होंने आप पर झूठा केस क्यों दाखिल किया?
किसने नहीं तो लिखा हो.
आपने ये बात वरिष्ठ के कान पर डाली क्या?
नहीं, मालूम ही नहीं.
अभी तक मालूम ही नहीं ना.
मालूम ही नहीं. जो तुम्हारे गांव में जो 407 खड़ी वाली है, ये कितने सालों से खड़ी है यहाँ पर?
नहीं, ये तो 5-6 साल हो गए.
यहाँ पर ही है क्या?
यहाँ जगह पर खड़ी.
तुम्हारा गट नंबर क्या है खेत का?
ये इतना भी नहीं पूछा.
गट नंबर 107.
107.
शिवार कोणता आ रहा था तुम्हाला?
वसाडी खुर्द. वसाडी खुर्द.
कर झाला.
मी शेख सईद, आझाद हिंद संघटना विदर्भ प्रदेश अध्यक्ष. हे कारकिर्दीमध्ये मी तक्रार केली होती आणि ते तक्रारची चौकशी अनुसार शेख शाकीर हे नावाचा पिवार फाडलेला होता खामगावमध्ये. तसंच शेख बशीर जफीर याच्या गट नंबर 107मध्ये एक झाड कापलेलं असा त्यांना दाखवलेलं आहे वन विभागाच्या पंचनामामध्ये.
ठीक है.
आणि 407 जे आहे ते जे MH 27 4011 हे गाडी पुरे गावकऱ्याचं म्हणणं आहे कमीत कमी अंदाजे 5 ते 6 वर्षापासून अशी बिना टायराची उभी आहे, बिना इंजनची उभी आहे. तसंच हे 100% कागदीपत्री बनावटी शेख बशीर शेख शाकीर याच्या नावावर, शेख जफीर शेख शाकीर याच्या नावावर चुकीचा गुन्हा नोंदलेला आहे. हेच जे वन विभागाचे अधिकारी याच्यावर 420चे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, हेच माझी विनंती आहे शासन आणि प्रशासनाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.